नमस्कार, स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता, जमीन कशी मोजावी याची साधी सोपी पद्धत मी तुम्हाला दिली होती आणि त्या व्हिडिओसाठी प्रेक्षकांकडून खूप मोठा भरभरून साथ मिळाली. अगदी तो व्हिडिओ 1 मिलियनपर्यंत गेला. परंतु अनावधानाने त्या व्हिडिओमध्ये माझी काही चूक झाली आहे, थोडकी चूक आहे, परंतु ती माझ्याही चूक लक्षात लवकर आली नाही. ज्यावेळेस तुमच्याच कमेंट्स मला येऊ लागल्या, सर या व्हिडिओमध्ये काहीतरी चूक वाटते, जरा पुन्हा एकदा बघा, पुन्हा एकदा बघा, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आपला व्हिडिओ कुठेतरी थोडा थोडा चुकतो या आणि ती चूक म्हणजे खूप मोठी चूक होऊ शकते. तर त्यासाठी हा दुरुस्तीचा व्हिडिओ मी तुम्हाला आता आज पाठवत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला अगदी पूर्णपणे समजेल अशा स्वरूपात साध्या सोप्या पद्धतीनं मी देत आहे आणि याचा व्हिडिओ पहा आणि आपल्या जी पूर्वी माझ्याकडे चूक घडली होती त्या चुकाची दुरुस्ती करा आणि त्या पद्धतीनं स्वतः जमीन मोजण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, ही जमीन मोजत असताना आता आपण खूप मोठी जमीन असेल तर आपण मोजू शकत नाही, कारण त्यासाठी आपल्याला मोजणी मागवावी लागते. परंतु छोटी छोटी जमीन तुकडे असतील आणि घरातल्या घरात वाद असेल आपला, तर हा वाद आपण चार लोकात नेण्यापेक्षा आपण घरातली माणसं एकत्र बसून आपण स्वतःहूनच मोजायचा प्रयत्न जर केला आपण, तर आपल्या शंका निरसने हा पूर्णपणे दूर होऊ शकतात आणि ते दूर होण्यासाठी हा व्हिडिओ तयार करताय. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नक्की काय आहे. आता मागील वेळेचा मी व्हिडिओ बनवताना शेतामध्ये बसून केला होता, कारण त्यावेळेस माझ्याकडे ब्लॅकबोर्डवर असं काही नव्हतं. पण आज मी तुम्हाला फळ्यावरतीच प्रत्यक्ष समजावून सांगणार आहे की कशा पद्धतीनं हा मोजणी करायची, जमिनीची मोजणी कशी करायची आणि त्याचा टॅली कशा पद्धतीने काढायचा. मित्रांनो, ज्यावेळेस आपण जमीन मोजत असतो त्यावेळेस त्याचं परिमाण आपल्याला समजलं पाहिजे. ते फुटामध्ये मोजायचं आहे का मीटरमध्ये मोजायचं आहे, त्यात सोपी पद्धत कोणती आहे हे बी आपण पहिल्यांदा विचारात घेतलं पाहिजे. तर मित्रांनो, मी जे आज तुम्हाला सांगणार आहे पद्धत, ती सोपी पद्धत म्हणजे फुटामध्ये सांगणार आहे. आता ज्यावेळेस फुटामध्ये आपण जमीन मोजतो, हे आपण छोटी जमीन असेल तर फुटामध्ये मोजू शकतो, मोठी असेल तर आपल्याला मीटरमध्ये मोजावी लागणार आहे. परंतु छोट्या जमिनीमधला वाद जो असतो तो जो वाद मिटवण्यासाठी आपल्याला काय करायचा आहे, फुटामध्ये जमीन मोजायला शिकायचं. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला गुंठा समजणं गरजेचं आहे. आता ज्यावेळेस गुंठा तो किती फुटाचा असा गुंठा असतो ते बी आपल्याला कळलं पाहिजे. आता गुंठा म्हणजे काय असतं, लांबी आणि रुंदी. त्या जे क्षेत्राची जी लांबी रुंदी आहे ते प्रामुख्याने एक गुंठाचा आपण विचार घेतला, एक गुंठा बरोबर काय असतं, त्याची लांबी गुणिले रुंदी. आता याची लांबी साधारणतः 33 बाय 33चा गुंठा असतो आपण म्हणतो. 33 बाय 33 म्हणजे 33 गुणिले 33 करायचं, लांबी 33 रुंदी 33 फूट, असं याचं 1089 स्क्वेअर फीट चौरस फूट हा गुंठा असतो. म्हणजे आपल्याला प्रथमतः गुंठा शिकलं पाहिजे अगोदर. गुंठ्यावरून आपण एकर काढू शकतोय. आता जसं आपण एक गुंठा काढला 1089 स्क्वेअर फुटाचा गुंठा आपला आहे, तसा एक एकराला आपण काय करणार, एक एकर कसा काढणार, तर साधारणतः एक एकर बरोबर काय असतं, तर एक एकर हा 40 गुंठ्याचा असतो. म्हणजे काय करायचं, 40 गुंठ्याला 1089 न गुणायचं, म्हणजे आपल्याला स्क्वेअर फूट आपल्याला मिळेल. साधारणतः आपण कॅल्क्युलेशन करायचं, आपल्याला लॅपटॉप असतो किंवा मोबाईल असेल, मोबाईलवरती तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. 40 गुणिले 1089 जर आपण हे गुणलं तर 43,560, 43,560 स्क्वेअर फीट हे आपला एक एकराचा क्षेत्र होऊ शकतो. मग आता हीच मोजणी आपल्याला शिकायची आहे. प्रथमतः आपण सांगितलं बघा, गुंठा काढायला शिका. ज्यावेळेस गुंठेवरील जमीन असते त्यावेळेस आपण काय करतो, 33 बाय 33चा. आता जुनी जी लोक आहेत ते काय साखळी म्हणतात. साखळी म्हणजे काय असते, 33 फुटाची एक साखळी असते आणि ती लांबी रुंदी दोन्ही 33 बाय 33 करतात आणि त्याचा गुणाकार केला तर 1089 येतं आणि मग त्यावेळेस आपण म्हणतो की हा एक गुंठा झाला. आता एकर कसं काढणार आपण, तर 40 गुंठ्याचा एकर असतो. मग 40ला 1089 न गुणलं आपलं तर हे काय तर 43,560 स्क्वेअर फीट जागा येते, ती म्हणजे आपला एक एकराची जमीन झाली. आता आपल्याला हीच मोजणी जी आपण करतोय ती जमीन मोजणीची पद्धत. आता क्षेत्र काय प्रत्येकात समान असतं असे सारखं असतं असे नाही, वेगवेगळ्या प्रकारचं क्षेत्र असतं. समजा काय आपलं चौकोनी क्षेत्र असेल, आयताकृती क्षेत्र असेल, तर याची मोजणी कशी करायची, तर तो घटक आपण प्रथमतः पाहणार आहोत. ही तर तुमच्या लक्षात आलं असेल की गुंठा किती आणि एकर कसा. आता पुढचं आपण पाहणार आहोत की क्षेत्र जर आपलं समान नसेल किंवा सारखं नसेल तर काय करतो आपण, तर पहिला प्रकार आपला घेणार आहे एक तर आयत किंवा चौकोन या आकारात क्षेत्र आपल्याकडे असेल. साधारणतः मी इथं साईडला घेतो आकृती आयताची, साईडला काढतो इथं. तर अशा पद्धतीची आपली आयताची आकृती असते. चौकोनी असते ती चारी बाजू का असा समान असतात. तर याच्यामध्ये आपण जी पाठीमागं तुम्हाला मी व्हिडिओ दिला होता त्या व्हिडिओमधलेच सर्व अंक तुम्हाला देणार आहे आणि त्यातल्या चुका माझ्या कुठं झाल्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. तेवढी चूक दुरुस्ती मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी तुम्हाला समजा क्षेत्र अंदाजे 50 फूट रुंदी आहे आपली आणि लांबी आपल्याला दिली आहे 100 फूट दिली आहे.
ही 100 फूट. आयताच्या समोरासमोर बाजू कसा समान असतात. मग हे 50 आहे, हे 50 आहे, हे 100 आहे, हे 100 आहे, असं आयताकृती क्षेत्र आपल्याला दिलेलं आहे. आता हे आयताकृती क्षेत्राचं आपल्याला मोजायचं आहे, मोजणी करायची आहे या. तर ही मोजणी कशी करायची किंवा हे किती गुंठ आहे आपल्याला पाहायचं आहे. लांबी 50 100 फूट आहे आणि रुंदी 50 फूट आहे. तर यासाठी आपल्याला काय आवश्यक होतं की या क्षेत्राचं क्षेत्रफळ काढता आपल्याला आलं पाहिजे. आता आयता क्षेत्रफळ आपल्याला काढायचं. आयताचे क्षेत्रफळ सूत्र आपलं काय, लांबी गुणिले रुंदी. हेच सूत्र आपल्याला लांबी गुणिले रुंदी. आता आपल्या आकृतीमध्ये ही आपली जमीन आहे, जमिनीमध्ये लांबी आपली किती आहे 100 फूट आहे आणि रुंदी किती आहे 50 फूट आहे. हेच क्षेत्र आपण घेतो या, याच्यामध्ये ते लांबी किती, त्याबरोबर लांबी खाली लांबी 100 फूट लिहा, रुंदी खाली रुंदी 50 फूट लिहा. ह्या दोन्हीचा गुणाकार करा, 5 1 5 आणि 5 वरती 1 2 3, 5000 स्क्वेअर फूट हे आपल्या क्षेत्राचं क्षेत्रफळ तयार झालं किंवा आपली जमीन जी आहे 5000 स्क्वेअर फूट जमीन आपली आहे. आता ही किती गुंठ्यामध्ये जमीन आहे हे आपल्याला शोधायचं. तर आपण पाहिलं की एक गुंठा म्हणजे काय असतो की 1089 स्क्वेअर फुटाचा एक गुंठा म्हणजे 33 बाय 33चा गुंठा असतो. तर ह्या 5000 स्क्वेअर फुटाचा आपल्याला गुंठ्यात रूपांतर कसं करणार आहे, तर साधारणतः गुंठे आपण काढायचे, एकूण गुंठे बरोबर. ह्याला काय करायचं, या 5000 आपलं आले या, ह्याला गुंठ्यानं भागायचं, 1089 न भागायचं. हा 1089 न भाग घालवल्यानंतर आपल्याला साधारणतः आपण मोबाईलमध्ये घेऊ आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 5000 भागिले 1089 हे आपण काढलं, याचं उत्तर गुंठेवर भागाकार काय येतोय बघा, 4.591 ते पुढे 3 6 8 2 2 7 7 एवढा याचा भागाकार आला. परंतु आपली पहिल्यांदा ज्या पहिला व्हिडिओ आपण बनवला होता त्यावेळेस एक आपल्याकडे एक चूक घडली होती की ती चूक काय थोडकी चूक होती पण नजर चुकीने चूक झाली होती. म्हणून मी प्रामाणिकपणे माझी चूक मान्य करतो या आणि त्या चुकी दुरुस्ती करण्याचा प्रयत्न करतोय. ह्याचा अर्थ काय, ही 4 गुंठे 4 गुंठे. आणि इथं मी काय घेतलं होतं, फक्त 59 घेतलं होतं, 2 दशांशापर्यंतच मी बेरीज घेतली होती. मग 2 दशांशाला घेतल्यानंतर आपण 1089 गुणलं तर आपलं क्षेत्र येत नाही आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, या पुढं 3 दशांशापर्यंत आपल्याला घ्यावं लागतंय, म्हणजे पुढचा एक सुद्धा घ्यावा लागतोय. ही चूक माझ्या हातून घडली होती, ती चूक दुरुस्ती करतो या. म्हणजे 4.59 स्क्वेअर फीट असं मी घेतलं होतं गुंठ, तर ती काय करायचं, दुरुस्ती करायची आहे, 591 करायचं आहे. 59 किती आणि 591 किती, ह्यात बराचसा फरक होतो या. आणि हा फरक तुमची मोजणीमध्ये तुम्हाला जाणवणार आणि जमीन क्षेत्र तुमचं काय होणार, कमी होणार आहे. म्हणून ही चूक दुरुस्ती करण्यासाठी मी म्हणतोय की 2 दशांश 59 पर्यंत मी घेतलंय, तुम्ही घेऊ नका. आता मात्र मी दुरुस्ती केली या, ते 3 दशांश पण घेतलंय, 591 पण घेतलंय, 4 गुंठ 591 स्क्वेअर फीट हे आपलं 5000 ह्या क्षेत्राचं आपलं क्षेत्रफळ झालं. तर मित्रांनो लक्षात आलं का बघा, परत एकदा आपण याची दुरुस्ती पण करणार आहोत. काय म्हणतो आपण बघा, आयता क्षेत्रफळ करता सूत्र वापरायचं, लांबी गुणिले रुंदी. लांबी आपली किती आहे या, 100 फूट आहे. रुंदी किती आहे या, 50 फूट आहे. लांबी आणि रुंदीचा गुणाकार केला आपण 5000 स्क्वेअर फूट किंवा चौरस फूट आपण ज्याला म्हणतो आपण, ते आपलं क्षेत्रफळ आलं. या आयताकृती जमिनी क्षेत्रफळ आलं. आता त्याचं आपण गुंठेवारीत रूपांतर करायचं आहे. गुंठेवारीत रूपांतर करताना काय करतो आपण की एक गुंठा आपला 1089 स्क्वेअर फुटाचा असतो, तरी त्याला भागायचं. येणाऱ्या स्क्वेअर फुटाला म्हणजे 5000 स्क्वेअर फुटाला आपण काय केलं, 1089न भागलं. भागल्यानंतर हा भागाकार आपण मोबाईलमध्ये केला, आपल्या कॅल्क्युलेटरवर केला, तो आला आपला 4.591 परत 36 82 201 77 असं पूर्ण एवढा मोठा येतोय. आणि एवढा मोठा घ्यायची आपल्याला आवश्यकता भासत नाही. माझ्या हातून पहिल्या व्हिडिओमध्ये काय म्हणतो तुम्हाला की मी 2 दशांशापर्यंतच घेतलं होतं फक्त उत्तर, तर त्याच्यामुळं क्षेत्र कमी येऊ लागलं आणि मग लोकांच्या कमेंट्स येऊ लागल्या, सर कुठं चुकतंय बघा, थोडं क्षेत्र कमी येतं या मोजणीप्रमाणे क्षेत्र काय होतं कमी होतं या. परत मी नंतर पाहिला पूर्णपणे व्हिडिओ आणि कॅल्क्युलेशन करून पाहिलं तर क्षेत्र कमी निघू लागलं. पण परत हा पॉईंट मी घेतला पुढं की हा साधारणतः 3 दशांशापर्यंत घेतलं तर आपलं उत्तर बरोबर येऊ शकतं. साधारणतः 4.591ला जर आपण 1089 गुणलं तर आपला तो कॅल्क्युलेशन पुढे येऊ शकतं. या तुम्ही करू शकता घरी. हे जे स्क्वेअर फूट आलं आपलं 4.591, ह्याला 1089 गुणाकार करा, आपल्या 5000च्या आसपास आपण येतोय. त्यामुळे आपलं क्षेत्र जवळजवळ सारखं किंवा ह्यात कुठे कमीपणा येत नाही किंवा कमी क्षेत्र तयार होत नाही आहे. अशा पद्धतीनं याची मांडणी आपण पहिला केली आपण. आता आपण दुसरी मांडणी करणार आहोत की साधारणतः जर आपल्या जमिनीची लांबी रुंदी समानच नसेल, विषम असतील सगळे, लांबी रुंदी जर समान नसेल तर आपण काय करायचं.
ज्याला आपण ओबडधोबड म्हणतो, जमीन कशी मोजायची अवघड होऊन बसते या. साधारणतः इकडून ही लांबी अशी रुंदी तिरकी अशी येते या, ही लांबी अशी येते, इथून ही अशी एवढीच येते, इकडे परत तिरकी अशी होते. म्हणजे कुठलंच क्षेत्र समान नाही येत. एक मिनिट, अशा पद्धतीने आपलं क्षेत्र आहे आणि या क्षेत्राची आपल्याला मोजणी करायची आहे. या साधारणतः त्या मोजणीमध्ये मी जे पहिल्या व्हिडिओमध्ये घेतलं होतं तेच अंक मी तुम्हाला देतो. या वहीत मी लिहून घेतलेत. हे क्षेत्र आहे, ही लांबी आहे 140 फूट आहे, ही आहे 120 फूट आहे. त्यानंतर वरची बाजू आपल्याला दिली 370 फूट आणि खालची आहे 350 फूट. अशा प्रकारे आपली जमीन असेल तर हे जमीन आपण कशी मोजायची. इथं मगाशी आपण पाहिलं आयत असेल चौकोन असेल तर लांबी गुणिले रुंदी आपण करत होतो, पण आता तसं नाही. एक क्षेत्र जे आहे त्या समोरासमोरील बाजू जे आहेत त्याला आपण समान आहेत का बघा, नाहीत. ही लांबी आहे, ही कमी आहे, ही जास्त आहे, ही कमी आहे, म्हणजे असमान बाजू आहेत आपल्या सगळ्या. तर जर असं आलं तर त्या काय करायचं, समोरासमोर बाजूची बेरीज करायची आणि ते सरासरी काढायची. आता प्रामुख पाहूया आपण, समोरासमोरची बाजू घेऊया आपण, पहिली मोठी बाजू घेऊया. 370 अधिक 350, ह्या दोघांची बेरीज करा. या दोघांची बेरीज येते आपल्याला 720, 720 येते या. त्यानंतर दुसरी बाजू घ्या आपण, आता राहिलेली दुसरी बाजू काय आहे, 140 अधिक 120, 0ला 0, 4 आणि 2 6 आणि 1 आणि 1 2, 260. तर अशा पद्धतीनं आपले बेरीज आली, समोरासमोर बाजूंची बेरीज आली. पण ह्यांची सरासरी कशी काढायची, तर समोरासमोर बाजूची सरासरी काढू. समोरासमोरील बाजूंची बेरीज करून बाजूंची बेरजेची सरासरी काढू. बेरजेची सरासरी काढू. व्यवस्थित सावकाश पहा, मी सावकाश व्हिडिओ घेतोय जेणेकरून तुम्हाला कुठं अडचण येऊ नये यासाठी. आता आपण पहिला घेऊ आपण 720. पहिलं क्षेत्र आपलं 720. ह्याला काय करायचं, 2 न भागायचं सरासरी काढण्यासाठी. 720 आपण पुन्हा कॅल्क्युलेटर घ्या, आपलं लक्षात येत नाही की लवकर फास्टमध्ये आपलं जर हवं असेल तर आपला काय 720 भागिले 2, याचं उत्तर आलं 360. 360. आता कसं आलं तर बे एक बे, बे त्रिक 6, राहिला 1, बे सक्क 12 आणि वरचा 0, असं 360 आलं. सरासरी आपली 360 आली. दुसरी बाजू आपली किती या 260 आया. 260 असं. मित्रांनो आता दुसरं बाजू काय आहे 260 आली, ती सरासरी आपल्याला काढायची. 260 भागिले 2, बे एक बे, बे एक बे, बे त्रिक 6, 130 आलं. आपण बाजू काढली तरी सरासरी काढली. आता त्या क्षेत्राचं काय करायचं, क्षेत्रफळ काढायचं. तर दोन्ही बाजू सरासरी काढल्यामुळे क्षेत्रफळ काढायचं सोपं आहे आपलं. क्षेत्रफळ आपलं सूत्र काय आहे, क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. आता जी सगळ्यात मोठी बाजू आपल्या या ती लांबी आहे आणि सगळ्यात कमी बाजू आहे ती रुंदी आहे. मोठी बाजू कुठली आपली 360 आहे. मग 360 घेतला आपण, गुणिले रुंदी किती घेतली 130 घेतली. दोन्हीचा आपण गुणाकार केला, कॅल्क्युलेटर घेतला आपण, कॅल्क्युलेटरच्या माध्यमातून आपण हा गुणाकार करूया. 360 गुणिले 130, 46,800 स्क्वेअर फूट, 46,800 स्क्वेअर फीट हे आपलं क्षेत्रफळ आलं. आता जसं क्षेत्रफळ आपलं आलं तसं आपण याचं गुंठ्यात रूपांतर कसं करायचं, किती गुंठा आहे जागा ही कशी शोधायची, तर या क्षेत्रफळाला काय करायचं 1089न भागायचं. जो येणारा भागाकारामध्ये आपले किती गुंठ आहेत ते समजते. जर एकूण गुंठे आपण काढू त्याच्यावरनं, एकूण गुंठे बरोबर 46,800 भागिले 1089. हा भागाकार जसं आपण मगाशी केलता तसंच आपण कॅल्क्युलेटरवर करूया आपण.
46,800 भागिले 1089. याचं उत्तर आलं बघा 42 गुंठे आणि पुढं 975, पुढं 20 66 11 असं येतं या. परंतु ज्यावेळेस आपण मोजणी करत असतो या सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या पाठीमागे काय झालं की इथंपर्यंतच आपलं झालं, 2 दशांशापर्यंत आपण घेतलं होतं, 42 गुंठे आणि 97 स्क्वेअर फूट असं म्हटलं होतं. परंतु त्यातनं खूप मोठा फरक जाणवू लागला मित्रांनो. तो तसं नसताना काय 975 असं 3 पॉईंटपर्यंत आपल्याला घ्यावं लागतंय, त्यावेळेस आपलं उत्तर बरोबर आहे. म्हणजे 42 गुंठ आणि 975ला जर आपण 1089 न गुणलं तर आपला जे उत्तर आहे 46,800 आपला येऊ शकतंय. म्हणजे की त्याला आपण एक गुंठ 42 गुंठ आणि 975 स्क्वेअर फूट उत्तर आलं. म्हणजे मांडणी करताना असे लिहायची 42.975 असं करायचं. 42 गुंठे आणि 975 स्क्वेअर फूट जागा ह्या क्षेत्राची आपल्या आहे. ही 42 गुंठ जागा आहे आणि 975 पुढे काय आहे स्क्वेअर फूट जागा आपली आहे, हे आपल्या लक्षात आलं. आता मित्रांनो हा व्हिडिओ परत एकदा समजावून सांगतो तुम्हाला, कारण बाजू असमान आहेत, समान बाजू नाहीत. समोरासमोरच्या बाजू वेगवेगळ्या आहेत. वरची बाजू आपल्याला पाहिली तर 370 आहे, खाली 350 आहे, इकडे 140 आहे, इकडे 120 आहे. तर ह्याचं काय करायचं आपल्याला, बाजू समान नसतील समोरासमोरच्या बाजूची काय करायची बेरीज करायची आणि त्याला 2 न भागायचं, म्हणजे आपल्याला त्या बाजूची सरासरी येते. सरासरी म्हणजे ती लांबी आणि रुंदी आपल्याला काढता येऊ शकते. आपण पहिल्यांदा लांबी घेतली, आपण 370 अधिक 350 केलं 720 आलं, 720. आणि नंतर दुसरी बाजू 140 आणि 120 यांची बेरीज केली 260 आलं. आता यांची सरासरी कशी काढणार, तर 720ला आपण 2 न भागलं तर उत्तर किती येतं या 360 आलं. ही लांबी आपली झाली. आणि 260ला आपण 2 न भागलं तर 130 ही रुंदी आपली झाली. आता काय करायचं, क्षेत्रफळ सूत्र मांडायचं आपलं. सूत्र खूप महत्त्वाचं आहे बरं का, सूत्र आलं तरच आपल्याला जमीन मोजता येणार आहे. क्षेत्रफळ सूत्र काय, लांबी गुणिले रुंदी. ह्या क्षेत्रामध्ये आपण मांडणी केली आणि त्याचा गुणाकार केला आपण 360 गुणिले 130 बरोबर याला 46,800 स्क्वेअर फूट जागा आली. आता एकूण त्याची गुंठेवारी काढायची, तर गुंठेवारी काढताना 46,800ला काय करायचं, 1089 भागायचं आणि जो भागाकार आपण कॅल्सीवर करू आपण तो येणार आहे, तर उत्तर एवढं भरपूर येतं. या पॉईंटच्या पुढं असंख्य संख्या पुढे येतात, तर तेवढे एवढे सगळं पाहण्याची गरज नाही आपल्याला. ते 3 दशांश स्थानापर्यंत आपण उत्तर घ्यायचं आणि त्याला जर आपण 1089 गुणलं तर आपलं 46,800 येऊ शकते आपलं, म्हणजे आपण त्याबरोबर कुठेतरी येऊ शकतोय. तर मित्रांनो पहिली चूक आपली होती फक्त 2 पॉईंटपर्यंत घेतलं आपण, आता आपण ती दुरुस्ती करतोय, 3 पॉईंटपर्यंत आपण आलो या. तर ही चूक दुरुस्ती करा, 975 पर्यंत घ्या, म्हणजे 3 दशांशापर्यंत घ्या. येणारा उत्तर आहे 42 गुंठा आणि 975 स्क्वेअर फूट. हे दोन मुद्दे संपले. त्यानंतर पुढचा मुद्दा आपण पाहणार आहे, त्रिकोणी क्षेत्राचं मोजमाप कसं करायचं. त्रिकोणी जमीन जर आपल्याला असेल तर त्याचं मोजमाप आपल्याला कसं करायचं. साधारणतः आपली जमीन अशी समद्विभुज त्रिकोणाच्या मापाची आहे, दोन भुजा समान येतात या, आणि इथून जर आपण लंब टाकला आपला काटकोनामध्ये तर ही अशी जमीन तुम्हाला दिली आहे. त्या जमिनीमध्ये आपल्याला किंमत दिली या, लांब पाया दिला आहे 210, हा टोटली पाया आपला किती आहे 210 आहे. तर त्याची उंची किती आपल्याला 225 आहे, 225. बघा ज्यावेळेस त्रिकोण असतो तर त्रिकोण क्षेत्रफळ आपण काढतो त्यावेळेस 1/2 पाया गुणिले उंची हे सूत्र आपल्याला आत्मसात करावं लागतं. 1/2 पाया गुणिले उंची हे सूत्र आपल्याला आत्मसात करायचं. त्या सूत्रामध्ये आपण किंमत भरली तर आपलं क्षेत्रफळ आपोआपच निघू शकतंय. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतंय, हा समद्विभुज त्रिकोण आहे किंवा काटकोन त्रिकोण आपण मधनं लंबामुळे काय होतंय आपला काटकोन त्रिकोण तयार होतो या. म्हणजे त्रिकोण क्षेत्रफळ काय येतं आपल्याला, त्रिकोणा क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. मित्रांनो या ठिकाणी आपला आकृतीत पाया किती दिला आहे त्रिकोणाचा, 210 दिला या. 1/2 आपला आहे असंच घ्यायचं, गुणिले पाया किती आहे या 210 आहे, गुणिले उंची किती दिली आपल्याला 225 दिली या. आता हा आपण भाग घालूया, बे एक बे, बे एक बे, बे पंचे दहा. येणारं उत्तर काय बघा, 105 गुणिले 225. आपण परत ते कॅल्सीमध्ये घेऊ आपण, 105 गुणिले 225, 23,625 स्क्वेअर फूट, 23,625 स्क्वेअर फीट. अशा पद्धतीनं आपला क्षेत्रफळ येतं या 23,625. आता आपण गुंठ्यात त्याचं रूपांतर करा आपलं करायचं, मग एकूण गुंठे काढू आपण याचे. एकूण गुंठे किती होतात बघू आपण. एकूण गुंठे बरोबर 23,625 भागिले 1089 असा भागाकार करायचा. पुन्हा कॅल्सी करायचा आपल्याला 23,625 भागिले 1089 येणारं उत्तर आपलं येतं या 21.694, त्याच्या पुढं संख्या 21 48 76. तर आपल्याला उत्तर घेत असताना काय करायचं आहे, 3 दशांशापर्यंत पॉईंटच्या पुढे 3 संख्या घ्यायच्या, म्हणजे 21 गुंठे आणि 694 स्क्वेअर फूट हे जे क्षेत्रफळ आपलं आहे हे आपल्या लक्षात येऊ शकतं. त्यानंतर मित्रांनो आपण पाहतोय की अजून एक थोडीशी चूक झाली होती शेवटी शेवटी हेक्टरमध्ये. तर हेक्टरमध्ये ज्यावेळेस मोजणी करत असतात ते, तर ते मोजणी करणारे हेक्टर काय करतात, आपण म्हणतो अंदाजे 100 गुंठ्याचा हेक्टर म्हणतो आपण, नाही 100 गुंठ्याचा हेक्टर होत नाही, तर साधारणतः 99 गुंठ्याचा हेक्टर होतो. म्हणजे 89 98 पॉईंट पुढे येतं या, तर तो सरासरी झाला 99 गुंठे धरला आपण, तर 99 गुंठ्याचा काय असतो, 1 हेक्टर असतो. तर अशा पद्धतीनं जी आपण आज व्हिडिओ घेतलाय त्यात कोणतीही चूक राखलेली नाही. ज्या चुका झाल्या त्या सगळ्या चुका आपण दुरुस्त केल्यात आणि त्या दुरुस्तीप्रमाणे आपण सुद्धा आपली दुरुस्ती करून घ्या. आणि अनाधाने ही चूक घडत असते, काय मुद्दा म्हणून कोणी करत नसतं. उत्तर आपलं सगळं बरोबर झालं होतं, पण घेताना पॉईंटमध्ये अनाधानाने घडलं होतं, तर ती चूक दुरुस्ती करतो मी, माझी चूक मान्य करतो या. तर हा व्हिडिओ जितक्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येईल तेवढा पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.